गौरी गणपतीच्या नैवेद्यासाठी आज आपण तयार करणार उकडीची करंजी। सारण जे आपण इथे तयार केलेलं आहे ते एकदा वेगळ्या पद्धतीने तयार केलेलं आहे, झटपट बनणारं सारण आहे। चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी एक कढई घेतलेली आहे, यामध्ये 1 कप पाणी घेतलेलं आहे. यामध्येच आता चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं, 1 चमचा साजूक तूप घालायचं आणि पाण्याला चांगली उकळी घ्यायची. आता यामध्ये घालूया मोदक पिठी, 0.75 कप घेतलेली आहे मी आणि ह्याला चांगलं ढवळवून घ्यायचं. पीठ चांगलं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला मंद आचेवर. हे व्यवस्थित एकत्र करायचं आणि ह्याला थोडंसं मळून घ्यायचं आहे आपल्याला. उकड आपण इथे काढून घेतलेली आहे. गॅस बंद करायचा आणि ह्यावर झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटं आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे वाफेवर. यानंतर आपण ह्याला थंड करून घेणार आहोत. तोपर्यंत इथे एक आपण सारण तयार करू, झटपट बनणारं. पाव कप मी डाळे घेतलेले आहेत, तुम्ही इथे चणे देखील सोलून घेऊ शकता. यानंतर 3 वेलची घालायची आणि हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, बारीक पावडर करून घ्यायची. बारीक पावडर करून घेतलेली आहे. यामध्येच आता आपल्याला अर्धा कप गूळ घ्यायचा आहे. गूळ चांगला बारीक करून घ्यायचा आणि पुन्हा याला फिरवून घ्यायचा आहे. तर इथे मी ही पावडर तयार करून घेतलेली आहे बघा. आता एका भांड्यामध्ये आपण ही पावडर काढून घेऊ. आता यामध्येच आपल्याला घालायचं आहे जायफळ, कारण आपण गूळ वापरलेला आहे. थोडंसं जायफळ किसून घातलं, 1 चमचा साजूक तूप घातलं आणि यानंतर ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे ओला नारळ. तर किसलेला ओला नारळ इथे मी घेतलेला आहे अर्धा कप. आणि हे झटपट बनणारं आपलं सारण तयार होईल. चांगलं एकत्र करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. तुपामुळे मस्त हे सारण अगदी आपण जे पुरणपोळीला सारण बनवतो तसं वाटतं. तर एकदम झटपट बनणारं हे सारण आहे, त्यामुळे आपली उकडीची करंजी आहे ती झटपट तयार होते. सारण आपण बाजूला ठेवून देऊ. आता उकड जी आहे ती परातीमध्ये काढून घेऊ. चांगलं व्यवस्थित थंड करून घ्या आणि त्यानंतर थोडंसं तुपाचा हात लावून हे चांगलं मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे मी चांगलं हे व्यवस्थित मळून घेते, एकदम स्मूथ तयार करून घ्यायचं आहे. तर अजूनही हे थोडीशी उकड गरम आहे. मी हे चांगलं असं मऊसूद तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर ह्यातला एक गोळा काढून घेऊया आणि बाकीची उकड जी आहे ती झाकून ठेवायची, म्हणजे ती कडक होणार नाही. इथे मी पोलपाट घेतलेला आहे. पोलपाटावर मी थोडंसं तूप घेतलेलं आहे आणि ते सर्वत्र पसरवून घेतलं. यानंतर लाटणीला देखील तूप लावून घ्यायचं, म्हणजे पीठ जे आहे ते चिकटणार नाही. आणि ह्याला व्यवस्थित असं लाटून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने थापून पण घेऊ शकता किंवा असं मग लाटून घेऊ शकता. लाटण्याने काय होतं, सर्वकडे समान असे हे व्यवस्थित लाटली जाते आणि पातळ लाटली जाते. डब्याच्या झाकणाने ह्याला कट करून घेऊया.
बाजूचा भाग जो आहे तो काढून टाकू आणि त्याला देखील झाकून ठेवायचा आहे. आता याची आपण करंजी तयार करूया. याला उलट करून घ्यायचं आणि हे सारण आपलं तयार आहे झटपट बनलेलं. अगदी कमी वेळेमध्ये ही करंजी आपली तयार होते. मोदकाला कळ्या पाडता येत नसतील किंवा मोदक करायला वेळ नसेल तर असं झटपट सारण बनवून ही उकडीची करंजी तुम्ही नैवेद्यासाठी तयार करून घेऊ शकता. ही सुद्धा खूप छान लागते. आणि ह्याला आता असं प्रेस करून घेऊया. जर तुम्ही ह्याला मुरड घातली नाही तर ही झटपट तयार होते. अशा पद्धतीने ह्याला तुम्ही तयार करून घेऊ शकता. पण इथे मी तुम्हाला मुरड कशी घालायची ते पण दाखवते. ह्याला चांगलं प्रेस करून घेऊ, पाण्याचा हात लावायचा आणि इथे बघा हे अशा पद्धतीने ह्याला मुरड घालायची आहे. पाण्याचा हात लावत लावत आपण चांगलं ह्याला मुरड घालूया. दिसायला सुंदर दिसते. तर मी एक दोन तुम्हाला करून दाखवते. पीठ मात्र चांगलं मऊसूद तयार करून घ्यायचं, म्हणजे मग मुरड चांगली येते, नाहीतर मग मुरड पडणार नाही. करंजीमध्ये सारण जे आहे ते भरपूर भरायचं, म्हणजे मग करंजी दिसायला छान दिसते. बघा मस्त अशी ही करंजी तयार झालेली आहे. ते केळीच्या पानावर आपण ठेवून देऊया. अशीच एक दुसरी करंजी आपण तयार करून घेऊ. इथे मी ही पुरी तयार करून घेतलेली आहे. याला पाणी लावून घ्यायचं पाहिजे तर, चिकटत नसेल तर. आता मध्ये सारण भरूया आपण आणि हे पुन्हा असं वाळून घेऊ, चांगलं प्रेस करून घेऊ. हाताला चिकटत नसेल तर पाणी लावायचं. पाणी लावून लावून हे आपण तयार करून घेणार आहोत. चांगलं प्रेस करून घ्यायचं आणि आता ह्याची मुरड घालूया. असंच ठेवलं तरी काही हरकत नाही, अगदी पटापट तयार होतात असंच ठेवलं तर. मुरड घालायला थोडासा वेळ लागतो पण दिसायला छान दिसते. आवड असेल तर मुरड घालू शकता, आवड नसेल तर असंच ठेवा. हे बघा मस्त अशी मुरड बसते याला. अशा पद्धतीने मी ह्याला मुरड घालून घेते. अगदी झटपट बनणारा मस्त असा पारंपरिक पदार्थ आहे. नेवऱ्या म्हणतात ह्याला, आपण उकडीची करंजीच म्हणतो. नैवेद्यासाठी चांगला ऑप्शन आहे. चला तर मग दुसरी करंजी पण आपली इथे तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने मी 4-5 करंजी तयार करून घेते. इथे बघा मग करंजी किती मस्त दिसते. तर इथे मी 5 करंजी तयार करून घेतलेल्या आहेत, त्यापैकी 2 करंज्या मी साध्याच ठेवलेल्या आहेत दाखवण्यासाठी. बघा ही सुद्धा करंजी खूप छान दिसते, फक्त झाकणाने ते कट करून घ्या, म्हणजे दिसायला छान दिसेल. पाणी उकळवत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये लिंबाची फोड टाकली आहे जेणेकरून कढई आपली खराब होऊ नये आणि ह्याला 5 मिनिटासाठी आपण वाफ देणार आहोत. तर इथे बघा 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत आणि मस्त ह्याला वाफवून घेतलेलं आहे. किती सुंदर दिसत आहेत, चांगलं ह्याला शायनिंग आलेली आहे. चला तर मग हे थंड करून घेऊया. थंड करून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता यावर मस्त असं तूप घालायचं आणि खायचं, खूप छान लागतात ह्या नेवऱ्या. वेगळ्या पद्धतीचं सारण आहे आणि इथे मी अतिशय एकदम पातळ अशा तयार केल्या, त्यामुळे तोंडात टाकताच विरघळतील अशा स्वादिष्ट ह्या तयार झालेल्या आहेत. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.